हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mute. म्यूटचा मराठीत अर्थ निशब्द, स्तब्ध, शांत, मूक, न बोलणारा, बोलू न शकणारा, अनुच्चारित अक्षर, मुकी व्यक्ती, आवाज मंद करणे किंवा तीव्रता कमी करणे होत आहे. म्यूटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boy is mute and deaf. दुसरा वाक्य आहे, The child has been mute since birth. तिसरा वाक्य आहे, She gave me her hand with mute thanks. चौथा वाक्य आहे, The child sat mute in the corner of the room. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.